नमस्कार मित्रांनो, आज आपण मला भावलेली कविता या सदरात तयास मानव म्हणावे का ही क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची कविता ऐकणार आहोत. ज्ञान नाही विद्या नाही, ते घेणेची गोडी नाही, बुद्धी असूनी चालत नाही, तयास मानव म्हणावे का? दे रे हरी पलंगी काही, पशुही ऐसे बोलत नाही, विचार ना आचार नाही, तयास मानव म्हणावे का? पोरे घरात कमी नाहीत, तयांच्या खाण्यासाठीही, ना करी तो उद्योग काही, तयास मानव म्हणावे का? सहानुभूती मिळत नाही, मदत न मिळे कोणाचीही, पर्वा न करी कशाचीही, तयास मानव म्हणावे का? दुसऱ्यास मदत नाही, सेवा त्याग दया माया नाही, जयापाशी सद्गुण नाही, तयास मानव म्हणावे का? ज्योतिष रमल सामुद्रिकही, स्वर्ग नरकाच्या कल्पनाही, पशुत नाही त्या जो पाही, तयास मानव म्हणावे का? बाईल काम करीत राही, ऐतोबा हा खात राही, पशुपक्षात ऐसे नाही, तयास मानव म्हणावे का? पशु पक्षी माकड माणूसही, जन्म मृत्यू सर्वा नाही, याचे ज्ञान जराही नाही, तयास मानव म्हणावे का? अशाच सुंदर रचना ऐकण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.